Lok Sabha निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू असून सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांमध्ये आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत. शिरूरमध्ये ही राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून विद्यमान खासदार आणि उमेदवार डॉक्टर amol kolhe आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यातील लढत आणखीनच काटेकी टक्कर बनत चालली आहे. लढत तर रंगतदार होणारच आहे, पण त्याआधी हे व्हिडिओ बघा.
नळ पाणी पुरवठा योजना, जल जीवन मिशन ही कोणाची स्कीम आहे?
मोदी केंद्रात आली.
हा?
मागील काही दिवसांपासून विद्यमान खासदार आणि उमेदवार डॉक्टर amol kolhe यांना त्यांच्याच मतदारसंघात प्रचार करताना अशा प्रकारे गावकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागल्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. याच व्हिडिओवरून आता शिवाजीराव आढळराव पाटील आणि amol kolhe यांच्यात जुंपली आहे. या व्हिडिओवर प्रतिक्रिया देताना अमोल कोल्हेंनी आढळराव पाटलांवरच आरोप केले.
थ्री इडियट सिनेमामध्ये एक प्रसंग होता की सगळं चांगलं म्हणायला स्वतःला सांगायचं ऑल is वेल, तशातला तो प्रकार आहे. स्वतःचेच कार्यकर्ते कुठेतरी पेरून ठेवायचे, त्यांना दोन प्रश्न विचारायला सांगायचे, पटकन तो व्हिडिओ शूट करायचा आणि सोशल मीडियावर टाकायचा. अशा पद्धतीचा हा रडीचा डाव हा सातत्यानं खेळला जातोय. पण त्यातून जर त्यांना समाधान थोडंफार जरी वाटत असेल, कारण जो जनतेचा प्रतिसाद मिळतोय तो जनतेचा प्रतिसाद त्यांना कदाचित कळतच असेल, आणि त्या पलीकडे जाऊन जर कार्यकर्त्यांना सुद्धा हातात चिठ्ठी देताना अख्खी पंधरा वर्षाची कामं एका पारड्यात टाकावी लागतात आणि ती तुलना पाच वर्षाची करावी लागते. जर अशा अशी वेळ जर अशा एखाद्या वयस्कर नेतृत्वावर आली असेल तर मी फक्त एवढ्याच सदिच्छा देईन की गेट वेल सून.
अमोल कोल्हेंच्या आरोपांवर आढळराव पाटलांनी उत्तर दिलंय. माणसं पेरण्यासारखी कामं अमोल कोल्हेंचीच असल्याचं आढळराव म्हणाले.
मला प्रचारातून हे असले धंदे करायला वेळ नाही आहे. त्यांचा व्यवसाय तो आहे, पेरणं किंवा काही करणं, तो त्यांचा व्यवसाय, त्यांचा पोटपाण्याचा व्यवसाय, तो आज नाही अनेक वर्षापासूनचा आहे. खोटे काहीतरी करणं, कोणाला तरी पाठवणं, गेल्या वेळेला कुठल्या तरी टी व्ही चॅनलवाल्याला पाठवलं मातोश्री बंगल्यावर आणि माझ्या तोंडून काहीतरी जातीचा उल्लेख ओढून घेतला. हे धंदे त्यांचे आहेत, हा व्यवसाय आहे त्यांचा, त्याच्यावर त्यांचं पोट चालतं, माझं नाही. मी अशा खालच्या पातळीवर जाऊन कुठल्या प्रकारचं काम करत
फक्त एवढंच नाही तर amol kolhe हे बालिश असल्याचं म्हणत कोल्हे यांनी स्वतःच मान्य केलंय की मी ज्येष्ठ आहे, म्हणजे मी अनुभवी आहे असं म्हणत अमोल कोल्हेंना एक प्रकारे टोला सुद्धा लगावलाय.
त्यांचं काय, मी ज्येष्ठ आहेच मुळे त्यात लपवायचं काय, मी काय हे आहे, मी ज्येष्ठ आहे, अनुभवी आहे. यांना त्यांना असं म्हणायचं की हे ग्रस्त अनुभवी जास्त आहेत, ज्येष्ठ असला म्हणजे अनुभव आहे, ते बालिश आहे, एवढंच आहे, बाकी काय.
आता या आरोप प्रत्यारोपांनंतर शिरूरची जनता कुणाच्या गळ्यात खासदारकीची माळ टाकणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.